मी आत्ताच त्या संदर्भात माहिती घेतली, कारण आपल्याला माहिती आहे मी कार्यक्रमामध्ये होतो, तर मी माहिती घेतली. त्या ठिकाणी एक बाहेरच्या व्यक्तीने एक चुकीचं स्टेटस ठेवल्यामुळे आणि त्या ठिकाणी कुठल्या तरी पुजाऱ्याने बलात्कार केला वगैरे अशा प्रकारचं काहीतरी स्टेटस ठेवल्यामुळे तणाव निर्माण झाला आणि लोक रस्त्यावर आले. जमावाला पांगवण्याकरता काही प्रमाणात लाठीचार्ज देखील करावा लागला, पण आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. दोन्ही समाजाचे लोक एकत्रित बसलेली आहेत आणि हा तणाव त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मात्र अशा प्रकारे जाणीवपूर्वक काही लोक तणाव निर्माण झाला पाहिजे अशा प्रकारचे स्टेटस ठेवून किंवा तशा प्रकारच्या घटना या घडवताना त्या ठिकाणी पाहायला मिळतात, त्यांच्यावर कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल.
सर, काल तिथं सभा झाली एक, त्याच्यामध्ये काही
आणि त्यानंतर हे स्टेटस ठेवलं असं चर्चा तिथं गावामध्ये सुरू आहे. पोलीस पण तशा पद्धतीची माहिती देतात की काल एक कार्यक्रम तिथं झाला.
असं आहे, मला एक सांगा की सभा झाल्यानंतर असं स्टेटस ठेवण्याची मुभा दिली आहे का कोणाला? अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीनं एखाद्या धर्मावर किंवा त्या धर्म अवलंब करणाऱ्यांवर अशी टीका करण्याचे कोणाला या ठिकाणी अधिकार नाही आहेत. त्यामुळे सभेचा आणि याचा संबंध जोडण्याचं काही कारण नाही आहे आणि सभा झाली म्हणून आम्ही असं केलं जर असं कोणी म्हणत असेल तर हे सहन केलं जाणार नाही.
सर, हिंदी में बताइए, यवत में क्या सिचुएशन सर? समाज माध्यमांमध्ये काही व्हिडिओ येत आहेत, मस्जिदीवर लोक चढलेले आहेत, दगडफेक करतात.
असं आहे की आता त्या ठिकाणी शांतता आहे. आता हे व्हिडिओ नेमके तिथले आहेत की बाहेरचे आहेत हेही बघावं लागेल. अनेक वेळा अशा परिस्थितीमध्ये आपण मागे देखील पाहिला, डॉक्टर्ड व्हिडिओ, बाहेरचे व्हिडिओज हे देखील दाखवले जातात, प्रेसिपिटेट करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची त्या ठिकाणी चौकशी केली जाईल.
सर, आपण काय आवाहन कराल या सगळ्या घटनेनंतर?
तर माझं एकच आवाहन आहे की सगळ्यांनी शांतता ठेवली पाहिजे. कोणीही कायदा हातात घेऊ नका. कोणी जर बेकायदेशीर काम करत असेल तर पोलीस त्याच्यावर कारवाई करेल. कोणाला हा कायदा हातात घेण्याची आवश्यकता नाही.
सर, काल.
मुख्यमंत्री फडणवीस यावेळी माध्यमांशी संवाद साधत होते. यवतमधली परिस्थिती सध्या नियंत्रणात आहे. या सगळ्या प्रकरणी मी पोलिसांशी संपर्क साधल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता नागरिकांनी सुद्धा कुठल्या अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता राखावी असं आवाहन मुख्यमंत्री फडणवीसांनी केलं. आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असं त्यांनी म्हटलंय. जाणीवपूर्वक तणाव निर्माण करण्याचा हा प्रयत्न होता. या प्रकरणी आता दोघांना ताब्यात घेतले. त्यामुळे अशा पद्धतीने आक्षेपार्ह पोस्ट सहन केली जाणार नाही. या सगळ्या संदर्भात कठोर कारवाई केली जाईल असं एक प्रकारे आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले. कुणीही कायदा हातात घेऊ नये, शांतता ठेवावी असं आवाहन मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलं.